ही कुस्ती ह्याच्या आधी पिन झालेली आहे. ऐका कातरगडावर मंडळी ऐका, ही कुस्ती ह्याच्या आधी बी झालेली आहे. कसला निखिल माने बघतो म्हणाले ती कातरखटावच्या मातीत अस्सल तारा ओम दुबळे जिकाल पडल तो भाग वेगळा, पण काय वाघाच्या काळजात लढायला लागले बघा. ते निखिल माने दिसतंय बारक महेश सर, पण त्याला बुद्ध्या मात्र पंचवीस वर्षाच्या माणसासारखी आहे. सुहास सर, राजू शेठ, ती दिसतंय बारक पण त्याला बुद्ध्या पंचवीस वर्षाच्या माणसासारखी लाभल्या. maharashtra गाजवत चाललंय, धरील त्याला पाडत चाललंय. लय वाईट आहे, कुस्तीतला जादूगर आहे ती, कधी काय करेल काय सांगता येत नाही. पण ओम वाघाच्या काळजाने लढायला लागला. कातरखटावच्या मातीमधला काय गुणधर्म दाखवून देत, पाण्यात काय खसदार पाण्या दाखवून देत. पटा लागण्याचा प्रयत्न ओम दुबळेचा. ओ आडव्या हाताची पकड आणि आता निकल्या मागे पळायला लागला. टाळ्या तर करा, टाळ्या तर करा, टाळ्या तर करा. काय लढायला लागलाय कातरखटावचं पोरग. पण दोन्ही लेकरं आपलीच आहेत बरं का, सातारा जिल्ह्यातच निघली आहे. ओम आणि निखिल ही दोन्ही लेकरं आपलीच आहेत, याच तालुक्यातली दोन पोरं आहेत. आता मात्र निखिल माने सावध झाला. ओम ओम आता खच लागणार बाबा तुझा. तो निखिल माने लंबा रेस के घोडा, कधी काय करेल काय सांगता येत नाही. जबरदस्त वा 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 वा, ओम दुबळेला पकड मजबूत केली. आबा तशीच कुस्ती आत घ्या, आबा तशीच कुस्ती आत घ्या. हो बच गयो, बच गयो, बच गयो. काय लढत लागल्या बघा. याला म्हणतात करंट आणि याला म्हणतात पारा. नाही गळ्यात गळ्या घालायचं आणि गावाच्या खिशाला कात्री लावायची. काय कुस्ती चाला, निर्भेदतेने कुस्ती चाला, न थांबता कुस्ती चाला. ओम दुबळेना निखिलची पकड मजबूत केलेल्या. तेरा सव्वा शेर भेटलेला. पण इकडे उदयराज गाळे विजय झाला. बाळू गाळे सेठ वडुसकर यांचा तो चिरंजीव आहे. कारळेवाडी त्याचं गाव. उदयराज गाळे त्रिमूर्तीचा मानकरी विजय झाला.
विशाल ओंबासे बसवाड विरुद्ध ऋषी जाधव.
ओम गरे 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 भले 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 वाहिगुरु वाहिगुरु.
वाहिगुरु वाहिगुरु वाहिगुरु. काय कुस्ती जोडली हो, कुस्त्या जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे. कशाला लागतोय ते इराणचा आणि कशाला लागतोय तिकडला आणि इकडला? आपल्या मातीत काय कच्चे गडे आहेत का? समाधान खंड हो संपलेल्या कुस्तीमध्ये समाधान खांडेकर विजय झाला. महालिंग खांडेकर अण्णाचा पुतण्या आणि पट्टा हर्षद खांडेकर ज्यानं भारताला पदक मिळवून दिला त्याचा तो भाव आहे.
ओम दुबळे आणि निखिल माने असं तुफानी लढत चालू आहे आणि निखिल मानेचा कब्जा घेतलाय ओम दुबळेनं.
आणि पुन्हा पाठीवरती गेला ओम दुबळे. ओम न पकड मजबूत केलेल्या आहे.
ओ वस्ताद मध्ये येऊ नका की राव.
जबरदस्त निखिल.
ओय
ओ भाई फिरते राहा, आतली एकच पंच फिरते राहा पंच त्या कुस्तीला.
ओ वस्ताद मध्ये येऊ नका जरा, मध्ये येऊ नका.
मगर मिट्टी घेतलेल्या ओम दुबळेना आणि झोळी झोळी बांधण्याचा प्रयत्न होता ओम दुबळेचा, पण निखिल म्हणजे पाण्यातला मासा.
ओ वस्ताद ओ भाई
शहाजी नाना पवार यांनी घडवलेलं रत्न आहे ती, ती काही कच्च नाही. एक लंगी एक लंगी भरलेल्या मानेवरती कस चढवतो आणि कस आणि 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 बच गयो. वाचला ओम दुबळे वाचला.
पार काट येतोय.
हो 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 थांबा सर, लय चांगली कुस्ती चालू आहे. maharashtra प्रेम करतो त्या कुस्तीवरती. निखिलची पकड मजबूत केलेली आहे ओम दुबळेना. बोट देऊ नका आणि बोट मोडू नका. निकाल विशाल ओंबासे. युवराज खाडेचा भाचा महाली खांडेकरचा पट्टा ओंबासे विजय झाला. विशाल ओंबासे काय देखणी तब्येत आहे बघा, सोन्याचं पाणी अंगावर खेळल्यासारखा. प्रेम पाटोळेचे वडील आलेले आहेत, कर्जाचे पाटोळे बसतात. आणि इकडं ओम पाटोळेने पकड मजबूत केलेली आहे.
मध्ये आलं, मध्ये आलं. ओ आबा
आकाश राजगे पिंपरी विरुद्ध राहुल पिसाळ माळशिरस.
आकाश राजगे पिंपरीचा राहुल पिसाळ सदाशिवनगर.
मेजर आणि मला मेजरला.
दोन हजारातली बारा नंबरची कुस्ती आहे. आज maharashtra या निखिलवरती प्रेम करायला लागलाय. पुन्हा पुन्हा घुटना आणि तो काय हिस्सा संपल्या कुस्तीमध्ये ओम दुबळे विजयी झाला.
बाळासाहेब सर.
टाळ्या टाळ्या टाळ्या. जो झुका वही सिकंदर, जो झुका वही सिकंदर, जो झुका वही सिकंदर. हो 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 हो.